नमस्कार, सानवीज हेल्दी रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मुंबई स्पेशल पावभाजी. अगदीच तुम्ही पहिल्यांदा पावभाजी बनवणार असाल किंवा बॅचलर असाल तरीही मी जे प्रमाण सांगणार आहे त्या प्रमाणानुसार जर तुम्ही पावभाजी बनवली तर अगदी टेस्टी पावभाजी नक्कीच बनेल. मी सांगितलेल्या प्रमाणानुसार जर तुम्ही पावभाजी बनवली तर अगदी 5 ते 6 लोकांना पावभाजी आरामात पुरू शकते. चला तर बनवूया मुंबई स्पेशल अशी पावभाजीची रेसिपी. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी 150 ग्रॅम फ्लावर निवडून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. एक छोटं गाजर त्याची साल काढून कट करून घेतलेलं आहे. 3 मीडियम साईजचे बटाटे साल काढून कट करून घेतलेले आहेत. एक छोटं बीटरूट देखील कट करून घेतलेलं आहे आणि 150 ग्रॅम ओले मटार घेतलेले आहेत. आता या सर्व भाज्या कुकरला शिजवून घ्यायच्या आहेत. कुकरच्या भांड्यामध्ये सर्व भाज्या मिक्स करायचे आहेत. बाहेर गाडीवरती किंवा रेस्टॉरंटमध्ये भाजीला चांगला कलर येण्यासाठी लाल कलर मिक्स करतात, परंतु इथे आपण बीटरूटचा वापर केल्यामुळे भाजीला अगदी नॅचरली असा लाल कलर येतो. इथे सर्व भाज्या मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. आता या भाज्या कुकरला शिजवून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवून अगदी 4 ते 5 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतर मगच उघडायचा आहे, म्हणजे तोपर्यंत वाफेवरती देखील आपल्या भाज्या अगदी छान शिजतील. आणि या भाज्या मॅशरने अगदी बारीक करून घ्यायचे आहेत. आता सर्व भाज्या अगदी व्यवस्थित मॅश झालेल्या आहेत. आता भाजीसाठी लागणारं साहित्य पाहूया. मॅश केलेली भाजी, कोथिंबीर, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं साल काढून किसून घेतलेलं आहे, 3 मीडियम साईजचे कांदे अगदी बारीक कट करून घेतलेले आहेत, अर्धी सिमला मिरची बारीक कट करून घेतलेली आहे आणि 3 मोठे टोमॅटो बारीक कट करून घेतलेले आहेत. आता भाजी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली की याच्यामध्ये तेल घालायचं आहे. इथे अर्ध तेल आणि अर्ध बटर वापरायचं आहे. तेलामध्ये बटर मिक्स करायचं आहे. बटर मिक्स केल्यानंतर लगेचच याच्यामध्ये किसलेलं आलं घालायचं आहे आणि लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. इथे मी लसणाच्या पाकळ्या बारीक करून घेतलेल्या नाहीत, अशा डायरेक्टच टाकलेल्या आहेत. लसणाच्या संपूर्ण पाकळ्या टाकल्यानंतर भाजीला खूप छान असा फ्लेवर येतो. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा मिक्स करायचा आहे आणि फक्त गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा गुलाबी रंगावरती परतला गेलेला आहे. आता याच्यामध्ये बारीक चिरलेले टोमॅटो ॲड करायचे.
टोमॅटो मिनिटभर चांगले परतून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळं टोमॅटो लगेचच सॉफ्ट होतात. मीठ घातल्यानंतर थोडा वेळ परतून याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 2 मिनिट चांगली वाफ काढायची आहे. 2 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता टोमॅटो अगदी मऊ झालेले आहेत. अजून याला 2-3 मिनिट चांगलं परतून घेऊया. पावभाजीसाठी सगळ्या भाज्या या अगदी मऊ शिजलेल्या असल्या पाहिजेत. तसेच कांदा टोमॅटो हे देखील अगदी बारीक चिरून घ्यायचं आहे, त्यामुळे भाजीला अगदी छान असं टेक्स्चर येतं, भाजी छान मिळून येते. आता टोमॅटो देखील अगदी मऊ झालेले आहेत. याच्यामध्ये बारीक चिरलेली सिमला मिरची ॲड करायची आहे आणि याला अगदी 1 मिनिट चांगलं परतून घ्यायचं आहे. सुरुवातीला यामध्ये लसणाच्या पाकळ्या ॲड केलेल्या होत्या, त्या देखील अगदी मऊ अशा शिजलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता लसणाची पाकळी प्रेस केल्यानंतर अगदी बारीक अशी होते. आता याला तेल सुटू लागलेलं आहे. याच्यामध्ये मसाले ॲड करूया. सुरुवातीला या ठिकाणी मी 2 चमचे लाल तिखट घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. लाल तिखट घातल्यानंतर थोडंसं परतून घ्यायचं आहे, म्हणजे भाजीला लाल तिखटाचा चांगला कलर येतो. आता यामध्ये पावभाजी मसाला ॲड करायचा आहे. इथे मी 2 चमचे पावभाजी मसाला ॲड केलेला आहे. पावभाजी मसाला घातल्यानंतर देखील व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, म्हणजे मसाल्याचा चांगला फ्लेवर येतो. तुम्हाला जास्त स्पायसी आवडत असेल तर अजून 1 चमचा तुम्ही मसाला वाढवू शकता. आता यामध्ये 1 चमचा गरम मसाला ॲड केलेला आहे. गरम मसाला घातल्यानंतर देखील व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. याला अगदी तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता सर्व मसाले अगदी व्यवस्थित परतले गेलेले आहेत आणि याला तेल देखील सुटू लागलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण शिजवून घेतलेली भाजी ॲड करायची. भाजी ॲड केल्यानंतर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. भाजीमध्ये सर्व मसाले अगदी व्यवस्थित मिक्स झाले पाहिजेत. आता भाजीमध्ये पाणी घालण्या अगोदर पुन्हा एकदा भाजी मॅशरने मॅश करून घ्यायची, कारण पाणी घातल्यानंतर भाजी व्यवस्थित मॅश होत नाही. कारण भाज्या जेवढ्या मॅश कराल तेवढी भाजीला अजूनच छान चव येते. आता यामध्ये गरजेनुसार आपल्याला गरम पाणी ॲड करायचं आहे. इथे मी 1 कप पाणी ॲड केलेलं आहे. पाणी घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आहे. अजूनही भाजी थोडी दाटसर वाटत होती, त्यामुळे मी अर्धा कप पाणी ॲड केलेलं आहे. तुम्हाला जेवढी पातळ भाजी हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करायचं आहे, परंतु जास्त पातळ ही भाजी चांगली लागत नाही. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे.
आता मंद गॅसवरती 5 मिनिट भाजी शिजवून घ्यायची, त्यामुळे मसाल्याची चव अगदी भाजीमध्ये छान उतरते. आता यामध्ये थोडंसं बटर घालून पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. मी भाजीमध्ये बीटरूटचा वापर केल्यामुळे भाजीला अगदी छान असा कलर आलेला आहे. आता भाजी तयार झालेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर ॲड करूया. आता भाजी थोडा वेळ बाजूला ठेवूया आणि भाजीसोबत खाण्यासाठी पाव गरम करून घेऊया. पाव गरम करण्यासाठी गॅसवरती तवा ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आणि बटरही घालायचं आहे. फक्त बटरचा वापर करायचा नाही. बटर ॲड केल्यानंतर लगेचच पावभाजीचा मसाला घालायचा आहे आणि त्याच्यावरती पाव भाजून घ्यायचे. पाव घेताना मधून कट करून घ्यायचे आहेत आणि आतल्या साईडला बटर आणि मसाला लावायचा आहे आणि बाहेरच्या साईडने तुपामध्ये पाव भाजून घेतलेले आहेत. दोन्ही बाजूने पाव व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तुपामध्ये पाव भाजल्यामुळे बाहेरून अगदी क्रिस्पी होतो आणि आतून मऊ राहतो, त्यामुळे पावभाजीची रंगत अजूनच वाढते. आता पाव भाजलेले आहेत. भाजीला कलर अगदी छान आलेला आहे आणि दाटसर देखील झालेली आहे. भाजीवरती वरून थोडीशी कोथिंबीर आणि कांदा घालून सर्व करूया. तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडली असेल. तुम्ही देखील अशा पद्धतीने भाजी बनवा, घरातील सर्वांना खूपच आवडेल. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.